श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे आणि स्वामीचरणी मी प्रार्थना करते की तुमचा दिवस आजचा शुभ जावो आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होत. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की उद्या आहे गुरुवार, संकष्टी चतुर्थी योग आणि श्रावणातली ही अतिशय महत्त्वाची संकष्टी चतुर्थी आहे. आणि या दिवशी आईने आपल्या मुलांसाठी एकवीस दुर्वांचा असा कोणता उपाय करायचा आहे की त्यामुळे आपल्या मुलांची प्रगती होईल आणि त्यांच्या सर्व समस्या दूर होतील. तर आजचा व्हिडिओ शे शेवटपर्यंत अवश्य पहा, स्किप करू नका. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनला देखील क्लिक करा, म्हणजे कोणताही व्हिडिओ मिस होणार नाही आणि तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येत राहतील. चला तर मग सुरुवात करूयात. आपल्या हिंदू धर्मामध्ये सर्वात आवडीची देवता म्हणजे गणपती बाप्पा. आपण अगदी गणपती न म्हणता गणपती बाप्पा असं विशेष आवर्जून म्हटलं जातं. हिंदू देवतांचे वैशिष्ट्य असे आहे की ते सर्व देव निसर्गाशी जोडलेले आहे. ज्याप्रमाणे शंकरांना आपण बेल वाहतो, कृष्णाला तुळस अर्पण करतो, विष्णू भगवानांना कमळ अर्पण करतो, त्याचप्रमाणे गणपती बाप्पांना आपण दुर्वा अवश्य अर्पण करतो, त्याचप्रमाणे जास्वंदीचं फूल अर्पण करतो. तर या अर्पण करण्यामागे काय अशी विशेष कथा आहे, त्याच्यानंतर आपण ही दुर्वा अर्पण करताना कशी अर्पण करायची आहे आणि आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी आपण एकवीस दुर्वा अर्पण कशा अर्पण करायच्या आहे, तो उपाय आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर संकष्टी दिव चतुर्थीच्या दिवशी घरोघरी बाप्पांचा उपवास केला जातो, बाप्पांची उपासना केली जाते, वेगवेगळे उपाय केला जातात. तर यामध्ये एक आज उपाय पाहणार आहोत. तर दुर्वा आपण गणपती बाप्पांना प्रिय असल्यामुळे ते आवर्जून वाहतो आणि आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी, आपल्या मुलांच्या जे जीवनातली नैराश्य आहे, नकारात्मकता आहे आणि त्यांची करिअरमध्ये किंवा त्यांच्या नोकरी व्यवसायामध्ये वृद्धी होण्यासाठी आपण हा उपाय अवश्य करायचा आहे. तर सर्वप्रथम आपण पाहूयात की गणपती बाप्पांना आपण जास्वंदीचं फूल वाहतो आणि सर्वात प्रिय कोणतीही गणपती बाप्पांकडून आपल्याला इच्छा पूर्ण करून घ्यायची असेल तर आपण दुर्वा अवश्य वाहतो. ही दुर्वांची जुडी आपण वाहताना दुर्वाच का बरं वाहायची आहे त्याची देखील एक कथा आहे, तर ती कथा आपण पाहणार आहोत. ऋषीमुनी आणि देवता यांना अनलासूर नावाचा राक्षस त्रास देत होता. देवतांच्या विनव विनंतीवरून गणरायाने त्या राक्षसाशी युद्ध केलं आणि शेवटी त्या असुराला गिळलं. मात्र तो असुर अग्निसारखा तप्त होता आणि त्याला गेल्यामुळे गणेशाच्या पोटात जळजळ होऊ लागली. तेव्हा अठ्ठ्याऐंशी सहस्त्र मुनींनी प्रत्येक एकवीस अशा हिरवागार दुर्वांच्या जुड्या गणरायाच्या मस्तकावर ठेवल्या आणि कश्यप ऋषींनी दुर्वांच्या एकवीस जुड्यांची दुर्वांची जुडी गणेशाला खाण्यास दिली. त्यावेळी अथक प्रयत्नानंतरही गणेशातल्या गणेशाच्या पोटातली न थांबलेली जळजळ कमी झाली. का थांबली? तर ज्या एकवीस दुर्वांची जुडी गणे गणपती बाप्पांनी खाल्ली होती त्याच्यामुळे ही जळजळ कमी म्हणजे बंद झाली. त्यामुळे तेव्हापासून गणपती बाप्पांना दुर्वा प्रिय झाल्या आणि दुर्वांची जुडी वाहण्याची परंपरा तेव्हापासून सुरू झाली. त्यामुळे गणपती बाप्पांचं आपण प्रथम पूजन करतो कोणत्याही आपल्या पूजनामध्ये आणि तेव्हा अवश्य आपण दुर्वांची जुडी वाहतो. तर हे त्यामागचं एक मूळ कारण आहे. विघ्नहर्त्या गणपती बाप्पाला दुर्वा खूप प्रिय असल्यामुळे त्यांना दुर्वांची जुडी वाहतात. यामुळे गणपती बाप्पा प्रसन्न होतात आणि गणपती बाप्पांचे पूजन करण्याचे आपल्याला शुभफळ प्राप्त होते. एकवीस दुर्वांच्या एकवीस जुड्या किंवा त्याचा हार गणपतीला अर्पण करावा किंवा विषम संख्येत गणपतीला दुर्वा वाहाव्यात, जसे की तीन, पाच, सात, नऊ अशा दुर्वांची जुडी, म्हणजे तीन जुड्या एकवीस एकवीस दुर्वांच्या आपण अशा वाहायच्या आहेत. तर त्या कशा वाहायच्या आहेत? जर जे निमुळतं टोक असतं दुर्वांचं, ते जुडीचं, ते आपल्या सा बाग बा बाजूला येईल असा व्हायचा आहे. म्हणजे जी पुढची बाजू असते दुर्वांची ती गणपती बाप्पांच्याकडे असली पाहिजे आणि तीन पाते असलेले किंवा तीन त्याला टोकं असलेलं एक दुर्वा अशी आपण एकवीस दुर्वांची एक जुडी बनवायची आहे. आणि तिचं टोक निमुळतं टोक, जे मागची बाजू आहे ती आपल्याकडे आणि पुढचं टोक ही गणपती बाप्पांकडे असावं, असं आपण त्या दुर्वांची जुडी गणपती बाप्पांना वाहायची आहे. गणपती बाप्पांना दुर्वा एवढ्या प्रिय आहेत की गणपती बाप्पांचं जे जळजळ या दुर्वांमुळे शमली तेव्हा गणपती बाप्पांनी सांगितलेलं आहे की मला दुर्वा अर्पण करणाऱ्यांचे हजारो यज्ञ, व्रते, दान व तीर्थयात्रा केल्याचे पुण्य मिळणार आहे. त्यामुळे अवश्य आपण संकष्टी चतुर्थी, गणपती बाप्पांचा वार बुधवार आणि त्याचप्रमाणे गणेश चतुर्थी आणि अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपण गणपती बाप्पांना अशी एकवीस दुर्वांची जुडी अवश्य वाहायची आहे. त्याच्यामुळे आपल्याला वेगवेगळ्या समस्येमधून आपल्याला सुटका होईल आणि या मुलांच्या प्रगतीसाठी आपण या येणाऱ्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हा उपाय न निश्चितच करू शकतो. आईने जर मुलांना करणे शक्य नसेल किंवा मुलं लांब राहत असतील किंवा त्यांना दुर्वा मिळणे शक्य नसेल तर मुलांनी मुलांसाठी आपल्या आईने हे उपाय केले तरी चालू शकतात. आईने सकाळी स्नान आधी उरकून त्याच्यानंतर मुलांसाठी गणपती बाप्पांची यथासांग पूजा करायची आहे आणि एकवीस दुर्वांची जुडी आपण तयार करायची आहे. ही जुडी मी सांगितल्याप्रमाणे तीन पाती असलेलं एक दुर्वा घ्यायची आहे आणि तिच्या तशा एकवीस दुर्वांची बांधायचं आहे त्या दोरा दोऱ्याने आणि अशी एक जुडी तयार करून अशा आपल्याला शक्य असेल अशा विषम संख्येत तीन, पाच, सात, नऊ, अकरा अशा जुड्या गणपती बाप्पांना वाहायच्या आहे आणि आपली इच्छा बोलायची आहे की आपल्या मुलांची प्रगती हो, त्यांच्या का ज्या काही समस्या आहेत त्या सुटाव्यात. तर गणपती बाप्पा नक्कीच या दुर्वांच्या जे आपण उपाय करणार आहोत त्याने खुश होतात आणि आपल्या इच्छा पूर्ण करतात.
त्याचप्रकारे आपण जर दुर्वा किंवा हिरवा गवती चारा जो असतो तो या दिवशी म्हणजे संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गाईला अवश्य खाऊ घालायचा आहे. जर मुलांना शक्य असेल तर मुलांनी हा खाऊ घातला तर त्यांच्या सर्व प्रगतीतील अडथळे दूर होतात. जर आपल्याला शक्य असेल तर गाईच्या दुधामध्ये दुर्वा असतात त्या उगाळून त्याचा टिलक आपण आपल्या मुलांच्या कपाळी लावल्याने सुद्धा आपल्या बऱ्याच समस्या दूर होतात. तर दुर्वा हा अगदी शुभ पदार्थ आहे आणि गणपती बाप्पांची ओळख म्हणून देखील आपण ओळखतो. त्याचप्रमाणे दुर्वा आपण वाहताना त्या कशा वाहायच्या आहेत त्या आपण आता पाहणार आहोत. तर दुर्वा वाहताना आपण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपतींचा वार बुधवारच्या दिवशी वाहायच्या आहेत. सकाळी आपले सर्व जे विधी असतात आंघोळ वगैरे आटोपल्यानंतर गणे गणपती मूर्तींसमोर बसून धूपदीप करायचे, गंध अक्षता फुलं वाहायची आहेत गणपती बाप्पांना. त्यानंतर अथर्व शीर्षाचे पठण करायचे आहे आणि त्यानंतर ओम गणपते नमः किंवा ओम गं गणपते नमः या मंत्राचा उच्चार करायचा आहे. त्यानंतर एकवीस गाठी दुर्वा एकवीस वेळा किंवा एकवीस गुळाच्या गुठळ्या देऊन अर्पण करायच्या आहेत. म्हणजे एक दुर्वा तीन पातीची अशा एकवीस दुर्वा आपण बांधायच्या आहेत दोऱ्याने आणि अशा एकवीस गाठी म्हणजे एकवीस दुर्व्यांच्या जुडी आपण गणपती बाप्पांना वाहायच्या आहे. असं आपण कोण कितीही विषम संख्येत वाहू शकतो ज्याप्रमाणे शक्य असेल त्या प्रमाणात. आणि आपली जी इच्छा असेल ती बोलवून दाखवायची आहे की हे गणपती बाप्पा, मी आज तुमच्या आवडीच्या दुर्वा तुम्हाला वाहत आहे, मात्र माझ्या या या अडचणी आहेत आणि मुलांसंबंधीच्या ज्या काही आपल्या अडचणी असतात त्या गणपती बाप्पांना सांगायच्या आहेत. आणि ह्या दुर्वा अर्पण करताना आपल्याला श्री गणपतींचा एक मंत्र अवश्य म्हणायचा आहे. तो असा आहे, श्री गणेशाय नमः दुर्वांकुराय समर्पयामी. हा मंत्र आपण दुर्वा वाहताना अवश्य म्हणायचा आहे. असा मंत्र म्हणून दुर्वा अर्पण केल्याने जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. दुर्वा अर्पण करून पूजा केल्याने कुटुंबात सुख समृद्धी वाढते आणि आपल्या ज्या काही मनोकामना असतात त्या पूर्ण होतात. मुलांसंबंधीच्या ज्या समस्या असतात त्यांच्या प्रगती होण्यासाठी किंवा ने नकारात्मकता दूर होते, त्याप्रमाणे अशा आपण दुर्वा अर्पण करायच्या आहेत. दुर्वा वाहताना जे दुर्वांचं टोक असतं म्हणजे ज्या बाजूने आपण दुर्वा वाहतो ते आपल्या साईडला आल्या पाहिजे आणि जे निमुळतं टोक असतं ते आपल्या बाजूला आलं पाहिजे आणि जी दु दुर्वांची पुढची बाजू असते म्हणजे तीन पाती ज्या समोरच्या असतात त्या गणपती बाप्पांच्या बाजूला आल्या पाहिजे. अशा प्रकारे आपण हे या दुर्वा वाहायच्या आहेत. आपल्याला शक्य असेल तीन, पाच, सात, नऊ, अकरा अशा जुड्या आपण एकवीस दुर्वांच्या वाहायच्या आहेत. आणि याचबरोबर आपण शक्य असेल तर ग एकवीस मोदकांचा नैवेद्य किंवा लाडूंचा नैवेद्य गणपती बाप्पांना अर्पण करायचा आहे, कारण गणपतीला मोदक आणि लाडू अतिशय प्रिय आहेत. त्याचप्रमाणे जास्वंदीचं फूल देखील आपण अर्पण करायचं आहे किंवा लाल रंगाचं कोणतंही फूल अर्पण केलं तरी चालेल. आणि मग गणपती बाप्पांची आरती करायची आहे आणि आपल्या सर्व इच्छा पूर्ण होत आणि आपल्या जर पूजेमध्ये काही चुकी झाली असेल तर क्षमा मागायची आहे. आणि अशा प्रकारे आपली ही गुरुवारची संकष्टी चतुर्थीची पूजा करायची आहे आणि हा उपाय आपण अवश्य करायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.